नमस्कार, मी डॉक्टर संजय देशपांडे, सध्या नागपूरला सेक्शुअल मेडिसिनमध्ये कन्सल्टंट म्हणून काम करतो आहे. मी सुमारे बावीस वर्षापासून या फील्डमध्ये प्रायव्हेट प्रॅक्टिसमध्ये आहे आणि आताचा नवीन म्हणजे जुन्या बावीस वर्षापूर्वी जेव्हा मी प्रॅक्टिस सुरू केली आणि आतामध्ये एक थोडासा फरक जाणवतो आणि तो फरक आपल्यासमोर शेअर करायचा म्हणून आज हा उपक्रम. सुरुवातीला काय व्हायचं की स्त्री पुरुषांचे सेक्सचे प्रॉब्लेम्स जे असायचे त्यामध्ये फक्त सेक्शुअल प्रॉब्लेम असायचे म्हणून आमच्याकडे पेशंट जास्त यायचे आणि बरेच वेळा पेशंट एकटेच यायचेत आणि त्यांच्या सेक्स प्रॉब्लेमवरच्या समस्यांवर आम्ही उपचार करायचो. पण आता मागच्या दोन तीन वर्षापासून असं जाणवायला लागलं आहे की सेक्स प्रॉब्लेम हे तर असतातच, पण त्याबरोबरच विवाहित पुरुषांचे म्हणजे नवीन नवीन लग्न झालेल्यांचे किंवा लग्नानंतर इवन दहा पंधरा वर्षानंतरसुद्धा स्त्री पुरुषांमधले जे सेक्सचे प्रॉब्लेम्स असतात ते फक्त सेक्सचे प्रॉब्लेम्स म्हणूनच मर्यादित राहत नाहीत, तर त्याच्याबरोबरच बऱ्याच वेळा वैवाहिक समस्यासुद्धा असतात. म्हणजे एकमेकांशी न पटणं, भांडणं होणं, एकमेकांबद्दल संशय असणं, अशासुद्धा समस्या खूप जास्त प्रमाणात वाढलेल्या आहेत. आणि आपण जर स्त्री पुरुषांचं लग्नानंतरचं वैवाहिक आणि लैंगिक सौख्य या बाबतीत जर विचार केला तर आपल्याला असं लक्षात येतं की वैवाहिक संबंध आणि लैंगिक संबंध हे दोन्हीही तेवढेच महत्त्वाचे आहेत. म्हणजे जर वैवाहिक संबंध चांगले असतील आणि एखाद्या वेळेस लैंगिक समस्यांमध्ये लैंगिक संबंधांमध्ये थोड्याशा काही समस्या आल्या तर त्याच्यावर दुर्लक्ष करता येतं. मग तो ती लैंगिक समस्या स्त्रीची असो किंवा पुरुषांची असो, त्यावर थोड्याफार प्रकारात कानाडोळा करता येतो किंवा लोक दुर्लक्ष करतात आणि कमीत कमी एका बाबतीत तरी आपल्याला सौख्य मिळते आहे म्हणून आनंदाने जीवन जगता येतं. पण एखाद्या वेळेस असं होतं की वैवाहिक सौख्य पण नसते आणि लैंगिक सौख्य पण नसतं आणि मग अशा वेळेस मात्र सहन करण्याची जी क्षमता असते ती तुटून पडते. कारण की कुठेतरी वैवाहिक जीवन असो किंवा तुमचं सामान्य जीवनही असो, आपल्याला कोणत्याही व्यवस्थ आपल्या संबंधांमध्ये, मग ते संबंध आपल्या नातेवाईकांमधले असो किंवा पती पत्नींमधले असो, कुठेतरी समाधान मिळालं कोणत्या तरी बाबतीत तेव्हाच ते संबंध टिकून राहतात. एकमेकांना दोघांनी समजून घेतलं तर संबंध टिकून राहतात. पण ज्यावेळेस हे वैवाहिक सौख्य आणि लैंगिक सौख्य हे दोन्ही मिळत नाही, मग अशा वेळेस वैवाहिक संबंध तुटण्याचे म्हणजे संबंध विच्छेद होण्याचे, डायव्होर्स होण्याचे, घटस्फोट होण्याचे प्रमाण खूप वाढायला लागलं. आणि हे जर आपल्याला प्रमाण कमी करायचं असेल तर आपल्याला विवाहपूर्व समुपदेशन, प्री मॅरिटल काउन्सिलिंग याची नितांत आवश्यकता आहे. मध्यंतरीच आता महिला आयोगाच्या अध्यक्ष नागपूरला आल्या होत्या आणि त्यांच्या एका मुलाखतीत त्यांनी असं म्हटलेलं मी पेपरमध्ये वाचलं की विवाहपूर्व समुपदेशन हे फार महत्त्वाचं आहे. कारण की लग्न म्हणजे आपल्याला असं वाटतं की लग्न म्हणजे फार एकदम मजा आहे, सगळं खूप छान छान होईल, असं नसतं. उलट लग्न किंवा विवाह एक जबाबदारी आहे. पण लग्न होताना स्त्रीला किंवा पुरुषाला दोघांनाही असं वाटतं की लग्न म्हणजे मजा आहे, भावी एकदम आनंदी आनंद आहे. आपण पिक्चरमध्ये, कथांमध्ये वाचतो की खूप छान नंतर सगळं होतं आणि सगळे आयुष्य आरामशीर जगतात, सुखाने जगतात. पण असं नाही आहे. लग्न ही एक मोठी जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी जर पार पाडायची असेल तर आपल्या अंगात क्षमता असायला हवी. कारण जबाबदारी नुसती विचारांनी होत नाही, तर तुम्हाला क्षमता पण आणावं लागते, विचारांमध्ये बदल पण आणावे लागतात. आणि मग हे बदल कोणकोणचे असायला पाहिजे या बाबतीत वैवाहपूर्व लैंगिक समुपदेशनामध्ये किंवा नुसतं विवाहपूर्व समुपदेशन जसं चाकणकर मॅडमनी म्हटलं होतं त्याप्रमाणे ते केलं तरी बऱ्याच अंशी वैवाहिक समस्या टाळता येतात. पण होतं काय की मी एक सेक्सॉलॉजिस्ट म्हणून सांगतो की विवाहपूर्व समुपदेशन ज्यावेळेस समुपदेशक किंवा काउन्सिलर्स किंवा सायकॉलॉजिस्ट करतात तर त्यावेळेस ते फक्त एकमेकांशी स्वभावाने कसं जुळवून घ्यायचं यावरच जास्त लक्ष केंद्रित करतात. पण आमचं म्हणणं असं आहे की लैंगिक संबंधसुद्धा कसे असावेत या बाबतीतसुद्धा या जोडीदारांशी चर्चा करायला हवी. साधारणतः लैंगिक संबंध कसे असायला हवे, त्याची फ्रिक्वेन्सी किती असायला हवी, एकमेकांचं समाधान कसं करायला हवं या बाबतीतसुद्धा विचारविमर्श या मुलांशी मुलींशी करायला पाहिजे. मध्यंतरी एक नवीन संकल्पना, नवीन नाही आहे, जुनीच संकल्पना आहे, पण आपल्या भारतात तेवढा त्याच्यावर विचार होत नव्हता. एक आला मरायटल रेप, की विवाहात सुद्धा बलात्कार होतो का? आता कायद्याने आपल्याकडे अजून त्याला मान्यता नाही आहे, कारण की त्याचे खूप जास्त कंगोरे आहे. म्हणजे हा फार असा सिंपल विषय नाही की साधारण एखाद्या मुलीवर अत्याचार केला की त्याला बलात्कार म्हणता येतं, पण लग्नानंतर तो अत्याचार खरंच आहे की कोणी मुद्दाम भांडणं झाले म्हणून आरोप करते, या गोष्टींचे वेगवेगळे डायमेन्शन्स आहे. त्याच्यामुळे आपण तो अजूनही भारताने ॲक्सेप्ट केलेला नाही आणि ते बरोबर पण आहे, सरकारचं पण बरोबर आहे आणि आमचं पण बरोबर आहे की आम्हीसुद्धा म्हणतो की अजून मरायटल रेप आपल्या समाजात एक ज्याला आपण म्हणतो आरोप किंवा गुन्हा म्हणून जी समज आपल्या स्त्री पुरुषांमध्ये यायला पाहिजे ती नाही आहे. पण त्यानुरूप एक महत्त्वाचा विषय जो वैवाहिक आणि लैंगिक आरोग्याबद्दल आणि जीवनाबद्दल सांगता येतो की लै वैवाहिक जीवनात आणि लैंगिक जीवनात कुणावरही बळजबरी नको.
म्हणजे बळजबरीने सेक्स होणं हा काही खूप चांगला प्रकार नाही. त्यामुळे आम्ही त्याला म्हणतो की एकमेकांची इच्छा असली पाहिजे. बरेच वेळा असं होतं की स्त्रीला वाटते की पुरुषांनी इतका वेळ संबंध केला पाहिजे आठवड्यातून किंवा महिन्यातून, पुरुषाला वाटते स्त्रीने इतक्या वेळा संबंध केला पाहिजे आठवड्यातून, महिन्यातून, दिवसातून. प्रत्येकाच्या वेगवेगळ्या अपेक्षा असतात, प्रत्येकाच्या वेगवेगळ्या इच्छा असतात की प्रत्येकाची लैंगिक भूक वेगवेगळी असते. तर ती कशी एकमेकांना समजून एकमेकांची लैंगिक भूक, एकमेकांचं लैंगिक सौख्य किंवा समाधान वाढवता येईल यावर पण चर्चा व्हायला हवी. पण त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं असायला असं आहे की कोणावरही बळजबरी नको, म्हणजे ज्याला आपण म्हणतो कन्सेंट. लग्न झालेलं असलं तरी कन्सेंट आवश्यक आहे, इच्छा आवश्यक आहे, संमती आवश्यक आहे. आणि संमती असेल तर पार्टिसिपेशन चांगलं होतं, प्लेजर जा चांगलं मिळतं. लैंगिक सौख्य म्हणजे नुसतं शारीरिक समागम, म्हणजे ज्याला आपण म्हणतो की फक्त लिंगाचा योनीत प्रवेश आणि वीर्य पतन हा नाही आहे. आमचे एक डॉक्टर विठ्ठल प्रभू म्हणून एक फेमस सेक्सॉलॉजिस्ट होते मुंबईचे, आमचे मार्गदर्शक पण होते. तर त्यांचं म्हणणं म्हणणं असं होतं की लैंगिक संबंधाला आपल्या मराठी किंवा संस्कृत भाषेत आपण संभोग म्हणतो, आणि संभोगाचं जर आपण त्याची विभक्ती केली तर समभोग म्हणजे दोन्ही जोडीदारांनी समपणे भोगला पाहिजे असा तो संभोग. याचा अर्थ असा अभिप्रेत आहे की दोघांचंही समाधान व्हायला पाहिजे, दोघांनाही सुख मिळायला पाहिजे, ज्याला इंग्लिशमध्ये आम्ही प्लेजर म्हणतो. त्यामुळे प्लेजर ओरिएंटेड सेक्स होण्यासाठी दोघांची संमती आवश्यक आहे, दोघांवरही कोणतंही दडपण नको नको. आता बऱ्याच वेळा काय या दडपणाचा आपण फक्त स्त्रीच्या बाजूने विचार करतो, पुरुषाच्या बाजूने विचारच करत नाही. स्त्रीला त्रास होईल, तिला दुखेल किंवा तिला बाळंतपणाची किंवा प्रेग्नन्सीची भीती वाटते म्हणून तिला संबंध नको असतात, किंवा कधी एखाद्या वेळेस लहानपणी तिच्यावर अत्याचार किंवा काही बळजबरीचा प्रयत्न केलेला कोणी असेल किंवा काही प्रसंग झाला असेल, अतिप्रसंग झाला असेल तर तिला त्यामुळे संबंध नकोसे वाटतात. हा विचार स्त्रियांच्या बाबतीत बऱ्यापैकी केला जातो. जरी आपल्याकडे अजूनही स्त्रियांना त्रास आहे, किंबहुना त्रास आहे म्हणूनच त्यांच्या बाबतीत जास्त विचार केला जातो, पण हा विचार पुरुषांबद्दल केल्याच जात नाही. पुरुषांना सुद्धा लग्न झाल्यानंतर माझ्या पत्नीला मी कसं शारीरिक सुख देऊ शकेल, तिला कसं प्लेजर मिळवून देऊ शकेल या बाबतीत बरंच दडपण असतं. माझी माझं लैंगिक जीवन व्यवस्थित राहील का, मी माझ्या पत्नीला सुख देऊ शकेल का, मला काही दुसरा जसा इरेक्टाईल डिस्फंक्शन किंवा प्रिमॅच्युअर इजॅक्युलेशन असा तर त्रास होणार नाही, अशा असंख्य कल्पना असतात. त्याचप्रमाणे हस्तमैथून केलेलं असेल तर हस्तमैथुनापासून मला काही त्रास तर होत नाही आहे, किंवा नाईटफॉल ज्याला आम्ही स्वप्न दोष आपल्या मराठीत म्हणतात, पण आम्ही त्याला स्वप्नावस्था म्हणतो, की स्वप्नावस्थेत ज्यांचे लग्न झाले नाहीत अशा पुरुषांना आपोआप वीर्यपतन होते. मग त्या वीर्यपतना स्वप्नामध्ये जे पडतं त्यामुळे सुद्धा मला काही दोष तर नाही होणार किंवा मला काही त्रास तर होणार नाही, मला काही लैंगिक समस्या तर येणार नाही, अशा नानाविध समस्या किंवा प्रश्न या पुरुषांच्या डोक्यात असतात आणि त्याच्यामुळे सुद्धा त्यांना भावी जीवनात लैंगिक समस्या येऊ शकतात, कारण भीती असते. आणि भीती असताना जर लैंगिक संबंध केले गेले, दडपण असताना लैंगिक समस्या प्रयत्न केले गेले, संबंध केले गेले तर अपयश हे म्हणजे गॅरंटी नाही म्हणत, पण अपयशाचे प्रमाण खूप जास्त राहू शकतं. त्यामुळे स्त्रियांएवढंच किंबहुना स्त्रियांपेक्षा कितीतरी जास्त पटीने विवाहपूर्व लैंगिक समुपदेशन हे पुरुषांना फार गरजेचं आहे. पण पुरुषांना सगळंच समजते, काही सांगायची गरजच नाही, असा आपल्याकडे एक फार मोठा गैरसमज आहे आणि तो फार चुकीचा आहे. उलट माझं तर या इतक्या बावीस तेवीस वर्षात एक असं मत झालं आहे की स्त्रियांना बऱ्यापैकी कळत असतं, मानसिक शारीरिक या अशा भावना असतात आणि त्याच्यामुळेच प्रॉब्लेम्स येतात, पण पुरुषांना कळतच नाही. म्हणजे आमच्याकडे येणारे बरेच पुरुष, त्यांना विचारतो ना मी की का हो तुम्हाला लैंगिक संबंध करताना काही टेन्शन येते का, दडपण येते का, तर त्यांना माहीतच नसते. ते म्हणतात नाही नाही मला असं काही वाटतच नाही. मग त्यांना आम्हाला अजून खोदून खोदून त्यांना प्रूव्ह करून द्यावं लागतं की नाही तुम्हाला दडपण असतं, आणि बऱ्याच वेळा हे दडपणच लैंगिक समस्यांसाठी कारणीभूत असतं. आणि म्हणून नुसते उपचार किंवा नुसत्या गोळ्या औषधं देऊन ठीक होण्यापेक्षा गोळ्या औषधांबरोबरच लैंगिक समुपदेशन, मग ते विवाहपूर्व असो किंवा विवाहानंतर असो, हे फार महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच आजचा आपला जो विषय आहे त्या महत्त्वाच्या विषयात आपण एवढंच लक्षात ठेवायला पाहिजे की आपल्या मुलामुलींचं किंवा जे यंग लोक ह्या व्हिडिओ ऐकत असतील त्यांनी लग्नाच्या अगोदर एकदा तरी लैंगिक समुपदेशन करून घ्यायला हवं. त्यांच्या मनातले जे विचार असतील, शंका कुशंका असतील, त्यांची उत्तरं तज्ज्ञांकडून घ्यायला हवं. याच्यासाठी प्रत्येक वेळेस सेक्सॉलॉजिस्टकडे जायची गरज नाही. प्रत्येकाचे जे फॅमिली डॉक्टर्स असतात त्यांनासुद्धा मुलं मुली या समस्या विचारू शकतात. मुलींना तर फार चांगलं आहे की मुली गायनॅकॉलॉजिस्टला जाऊन भेटू शकतात आणि त्यांच्या बऱ्याचशा समस्या सोडवू शकतात. पण पुरुषांनाही संधीच नसतं. त्यामुळे पुरुषांना त्यांच्या जनरल प्रॅक्टिशनरकडून किंवा वडीलधाऱ्या मड मंडळींकडून किंवा सेक्सॉलॉजिस्टकडून या समस्यांचे उत्तरं मिळवायला हवे, जेणेकरून त्यांच्या मनामधली दडपण आणि भीती कमी होऊन सेक्शुअल प्लेजर ते चांगल्या प्रमाणात अनुभवू शकतील. नमस्कार.